आई मी ठरवलंय मी यू एसला शिकायला जाणार आणि ते सुद्धा एम आय टीमध्ये मध्ये अरे एम आय टी तर लोणी काळ काळभोरला आहे ना आई मी ओजी एम आय टीचं बोलतो आहे मासासूटू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी मासासूटू असलं कसलं नाव रे हे आई ते ओजी आहे अख्ख्या जगात वर्ल्ड फेमस आहे आधी तो विटांचा गेम खेळणं बंद कर बरं तुझ्या विटांचा मला वीट आलाय आणि जा देशपांडे कापूनकडून दे तू माझ्या आनंदावर कशाला रिझल्ट घालते आहेस ठीक आहे आणतो आणि अरे अजून हे काय आणलं बाकीचं हे त्यांनी कैरीचं नवीन लोणचं घातलं ते दिलंय आणि काल केक केला होता तो पण मला दिलेला आहे मला असं वाटतं मी माझा अमेरिकेचा प्लॅन थोडा चेंज करतोय त्याच्याऐवजी मी एम आय टीमध्येच जाणार पण कोथरूडच्या आणि तुझ्या मासा सुट्टूचं काय मत ट्रम्पनी तसंही स्टुडंट विजा जरा कॅन्सल केला आहे माझं एम आय टीचं स्वप्न मी पूर्ण करणारच आहे अमेरिकेत असो का कोथरूडमध्ये एम आय टी ते शेवटी एम आय टीच आहे आणि अमेरिकेत असे शेजारी कुठे मिळणार वाह देशपांडे काकू जिओ